नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरीची युनिट 3.6मध्ये असलेली एक कविता बघणार आहोत, जिचं नाव आहे Zoom Zoom Zoom. काय नाव आहे? Zoom Zoom Zoom. Listen, repeat and sing. Listen म्हणजे ऐका, रिपीट म्हणजे पुन्हा म्हणा आणि परत सिंग, सिंग म्हणजे गा. चला तर मग आपण गाऊया. Zoom zoom zoom, we are going to the moon. परत म्हणा, Zoom zoom zoom, we are going to the moon. पुढच्या ओळी बघा. Zoom zoom zoom, we are going very soon. Zoom zoom, we are going very soon. आता पुढच्या ओळी. If you want to take a trip, परत म्हणा, if you want to take a trip, climb aboard my rocket ship. Climb aboard my rocket ship. आता खालच्या ओळी. Zoom zoom zoom, we are going to the moon. Count down 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, blast off. अशी ही छोटीशी कविता एक रॉकेट आकाशात कसं जाते त्याबद्दल. तर या कवितेमध्ये आपल्याला काही शब्द आहेत. लुक अँड से, शब्द वाचायचे. मी वाचतो, त्यानंतर मी थोडंसं थांबतो, तुम्ही माझ्या मागे वाचा, ठीक आहे. झूम वाचला, मून, गोईंग, सून. खालची ओळ, ट्रिप, रॉकेट, शिप, अबोर्ड. परत एकदा वाचतो बघा.
घ्या परत एकदा. Zoom, moon, going, soon, trip, rocket, ship, aboard. अशा पद्धतीनं Zoom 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 ही कविता आपण ऐकली. आता तुम्ही काय करा, सराव करा, परत परत म्हणा, म्हणजे तुम्हाला ती कविता येईल. धन्यवाद.